हॅलो, मी अंजली. तुमचं माझा पहिला व्हिडिओ आहे. तर मी इथे घेतलेली आहे डाळ पालक करायला. तर डाळ थोडी तुरीची डाळ व थोडी चण्याची डाळ टाकून स्वच्छ धुवून घेते. आता दोन दोन वेळेस धुते स्वच्छ पाण्याने. दोनदा धुवून घेतलेली आहे डाळ. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. पालक धुवून घेतलेली आहे स्वच्छ. त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायला घेते. आता पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर माझा पहिलाच व्हिडिओ आहे, सबस्क्राईब करा. कमेंट टाकून घेते. आता कुकर लावून घेऊया, 3 शिट्ट्या करून घेऊया. तर बघा म्हणजे डाळ शिजलेली आहे. आता मी डाळीला घोटून घेते. डाळीला घोटून घेतल्यास तर आपण फोडणीची तयारी करूया. तर बघा मी कढई घेतली. कढई थोडं गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली. आता त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 4 माप आपल्या अंदाजाप्रमाणे टाकून घ्यायचं, आपल्या जेवढं पाहिजे तेवढं. आता तेल गरम झाले, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे पालकची भाजी. डाळ टाकून, म्हणजे आम्ही तर वरणच म्हणतो, पालकचं वरण असं म्हणतो आम्ही. आता जिरे टाकून घ्यायचे. थोडं मोहरी तडतडली की जिरे टाकून घेते.
पहिला व्हिडिओ असल्यामुळं तेवढं बोलण्यात थोडं अटकते, असं बोलता येत नाही तेवढं स्पष्ट. पण सपोर्ट करा, थोडं सपोर्ट राहू द्या. जिरे टाकून घेतले त्यामध्ये, लसूण टाकून घेते. लसूण थोडं लाल झालं ते आता मिरची टाकून घेते, कढीपत्ता टाकते. थोडं लाल होऊ द्यायचं. लाल झालं का आता कढीपत्ता टाकते मी. कढीपत्ता तडतडला की आता हिरवी मिरचीचा ठेचा केलेला, लसूण, मीठ, लसूण, नमक, धनिया कोथिंबीर टाकून ठेचा करून केलेला आहे. भाजून काय मिरच्या नाही घेतल्या, कच्च्याच घेतल्या, त्याचा ठेचा टाकलेला आहे. थोडं तेलामध्ये तळू द्यायचे मिरच्याचा ठेचा. थोडं मिरच्या तळल्या ना, म्हणजे मिरच्याचा ठेचा थोडा तळला ना त्यामध्ये आता आपण जे डाळ शिजून घेतलेली होती ती टाकून द्यायची मध्ये. थोडं तडतडू द्यायचं, म्हणजे छान जर लाल भाजल्या गेल्या मिरच्या पण छान. आपण आज दोघं मिरच्या भाजून घेतल्या नसल्यामुळं थोड्या वेळ ठेवले ना, म्हणून हळद टाकून घ्यायची. आता हळद टाकून घेतली, हळदीला थोडंसं कलर येईपर्यंत फिरवायचं. आता डाळ टाकून घ्यायचं आपण शिजून, तर मिक्स करून घ्यायचं छान. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं त्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. पाणी गरमच टाकायचं म्हणजे छान चव येते. मी अगोदरच गरम करून ठेवलेलं पाणी.
मी मिरचीचा जेव्हा ठेचा केला ना, तेव्हाच नमक टाकले होते. ठेचा करताना कुटल्या गेले, त्यामुळे नमक नंतर काय मी टाकत नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पहिला व्हिडिओ आहे, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास तर. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर मी डेली व्हिडिओ टाकत जाईल. धन्यवाद. तर थोडं एक उकळी आल्याच्या नंतर झाली आपली डाळ पालक आणि डाळ पालकचं वरण झालं. एकदम साध्या पद्धतीने केलेलं आहे आणि आम्ही तर असंच करतो, म्हणजे मी असंच करते हमेशा. मला असंच आवडते. तर धन्यवाद.